लग्नात नवरी आणि नवरदेवाकडे सर्वांचं लक्ष असतं. त्यांना पाहण्याची उत्सुकता पाहुण्यांना असते, पण त्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त उत्सुकता खरं तर नवरा नवरीला एकमेकांना पाहण्याची असते. दोघंही एकमेकांसमोर येताच हृदयाची धडधड वाढते, पोटात गोळा येतो, काही जण तर थरथर कापू लागतात. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल हे सांगता येत नाही. कधी या मंचावर एखादा धक्का करणारा व्हिडिओ व्हायरल होतो, तर कधी एखादा मजेदार व्हिडिओ चर्चेचा विषय ठरतो. लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील एक अविस्मरणीय क्षण असतो, परंतु हा क्षण एका तरुणासाठी खूपच अपमानास्पद ठरला आहे. भर लग्नात सर्व पाहुण्यांसमोर नवरीने त्याच्या थोबाडीत मारली. सध्या तर एक आगळा वेगळा व्हिडिओ चर्चेत आला आहे. या व्हिडिओमध्ये भर मंडपात नवरदेवाला नवरीने चांगलाच धडा शिकवला आहे. भर मांडवात नवरीने थेट नवरदेवाच्या कानशिलात लगावली. तिचा अवतार पाहून सर्वच अवाक झाले. पण नक्की काय झालं, कसं झालं असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पहा. व्हायरल होत असलेला व्हिडिओ हा अतिशय मजेदार आहे. या व्हिडिओमध्ये लग्न समारंभ सुरू आहे. लग्न सोहळ्यात लग्नविधी सुरू असताना नवरी आणि नवरदेव एकमेकांच्या बाजूला बसले आहेत. याचवेळी समोर नवरदेव येतो तेव्हा तिला दारूचा वास येतो. नवरीच्या गळ्यात वरमाला टाकताच नवरीला दारूचा प्रचंड वास आला. त्यामुळे नवरी संतापली, तिचा पारा चढला. नवरदेवाला लग्नातच शुद्धच राहिली नाही. त्यामुळे संतापलेल्या नवरीने थेट नवरदेवाच्या कानशिलात लगावली. नवरीचा हा अवतार पाहून नवरदेव घाबरला. हा सर्व प्रकार कॅमेऱ्यात कैद करण्यात आलाय. हा व्हिडिओ @ArahantPVT या अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे. व्हायरल होत असलेला व्हिडिओ कुठला आहे याची माहिती मिळू शकलेली नाही, परंतु या व्हिडिओला लोकांनी मोठ्या प्रमाणात शेअर केला आहे. तसेच त्यावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील दिल्या आहेत.